एक शेगावला जे बा बारा वर्षीय सहावीमध्ये शिकत असलेला संस्कार सोन टक्के याचा मृत्यू झालेला आहे असं सोशल मीडिया तसेच बुलढा अकोला येथील एका खाजगी रुग्णालयातील कर्मचाऱ्यांकडून माहिती मिळाली परंतु ऑथेंटिक रिपोर्ट आम्ही आतापर्यंत मिळणं बाकी आहे तो ऑथेंटिक रिपोर्ट मी आपले सामान्य रुग्णालय शेगाव येथील वैद्यकीय दीक्षक आणि तालुका आरोग्याधिकारी शेगाव यांच्याशी संपर्क केलेला आहे ते त्याच्या रिपोर्टच्या बाबतीत माहिती घेऊन आपल्याला रिपोर्ट सादर करणार आहेत मृत्यूचं कारण अजून आपल्याला समजलेलं नाही आहे परंतु प्राप्त माहितीनुसार उष्माघातानं मृत्यू झाल्याची शक्यता आहे असं सांगितलेलं शक्यतोवर उन्हाचे दहा बघता आपले काम सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस करावे जर आपल्याला अतिमहत्वाचे काम असेल तर अशा वेळेस आपण बाहेर जात असताना एक आपल्यासोबत एक मोठा रुमाल तसेच छत्री आपण याचा वापर करावा आणि पाणी हे मुबलक प्रमाणात पिलं गेलं पाहिजे जर शक्य तेथे आपल्याला उन्हाची दहा वाढलेली असं वाटत असेल तर आपण कुठे एखाद्या झाडाचा झाडाखाली आसरा घेतला पाहिजे तसेच जेव्हा केव्हा आपल्याला काही लक्षणं जाणवतील किंवा मला ऊन लागलं आहे असं थोडंसंही आपल्याला जाणवलं तर आपण एक जवळच्या कुठल्याही रुग्णालयामध्ये जाऊन एक डॉक्टरांपूर्वी तपासणी करून घेतली पाहिजे